मळ्यात मळ्यात रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जमते तुम्हाला, एक नंबर. तळ्यात मळ्यात तळ्यात. इकडे का पैसे पडले का? समोर बघा ना बाप्पा, लोक बघायला जमले आपल्याला, तुम्ही खाली बघू शकता. ठीक आहे. तेरी झलक शरफी बर्फी, तसं नका करू, इकडे बघा ना.
मी प्रयत्न करते, त्यामुळे मी थोडीशी कन्फ्युज आहे. हे सगळ्यांना चुकवतायत है ना, सगळ्यांना उगाच फसवतायत ना हे, म्हणून मी त्यांच्याकडे नजर ठेवलाय. माझ्याबरोबर कोण कोण येते?
माझ्यावर नजर ठेवली. आंखों ही आंखों में इशारा हो गया. ऐ, काय खरं सुरुवात तळ्यात पुढे मळ्यात माग्या. तुम्हाला बक्षीस द्यायची माझी इच्छा. आपण दोघं वाटून घेऊ, त्या मोई फाट्यावर देऊ ना थोडं तुम्हाला मागची मला. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चुकलं की समोरच्या तळ्यात. आलं लक्षात? पुढे तळ्यात मागे मळ्यात. करू सुरुवात. ओम साईराम. रेडी? तळ्यात आले का सगळ्या? हा, तुम्ही तर मारा मारायला सगळे खुसून खुसून लागले. ते खाली सोडा, धरू नका. हे कशाला धरले? असं धरले, धरायचं नाही तसं. काय? चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या इथून खाली उतरायला रस्ता. वहिनी अ अ अ एक मिनिट, काय नाही, टाटा बिचारे हसू. मळ्यात मळ्यात. मला काय मोईला पाठवता का? मला काय ना ढकलून राहिले बाप्पा? या अलीकडे हसू नका. चला रेडी? हल्लं तरी आवड देईल. तुम्ही राहिला कुठे?
बोरदरा, बोरदरा.
मोरदरा म्हणजे बाहेरनं पण, या गावाच्या बाहेरचे पण लोक आहेत का? बरं, मोरदरा कुठं आले आहे? जावा, लांब आहे म्हणजे ना, जावा, उशीर नको.
ह्या कुठं राहते त्या मला काय सोयरी करायची का यांच्याकडे जाऊन? काय भारी घालवलं राव यांना, लय भारी वाटलं. हा वहिनी जायचंय? बरं रेडी वहिनी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या कडे. काय प्रगती?
मुलगी आहे, एक मुलगी आहे.
हे काय प्रगती नाही का? अहो, घर गाडी बंगला पप्या हे सांगा ना, काय करतात मिस्टर, काय प्रगती? मुलं पुढे विचारणार आहे त्यांना प्रगती मला तर एक मुलगी. बरं असू द्या ताई, लोन घेऊन आले. काय करतात साहेब आपले?
चिकन सेंटरचं दुकान आहे आमचं, वासोली फाटा.
कुठं? कॉक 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 कॉक. ह्यांना म्हणलं काय प्रगती, तर माझा एक मुलगी आहे. अवघड आहे बाबा. वहिनी रेडी? करू सुरुवात? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तुम्हीच पाण्यात गेले तिकडे.
हा का, तुम्हाला सुद्धा घालवतो, लय आनंदी होऊ नका. कधी लग्न झालं तुमचं?
दोन वर्ष
बरं आपण खेळत खेळत बोलूया. तळ्यात साहेब काय करतात?
दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय. बरं लग्न अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज? हा कोण आलं पाहायला?
नवरा मुलगा.
नवरा मुलगा आलता. हा आणि होकार कोणी दिला आधी?
त्यांनी
त्यांनी दिला. रेडी? तळ्यात जावा. यस. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम. वहिनी, अ हॅलो, अ वहिनी, आपली स्टाईलच हटके आहे. तर मला म्हणलं तुम्ही गेले तुम्ही गेले, मला काय उचकून न्यायचं होतं, गपचूप चाललं होतं ना सुखासुखी. ऐश्वर्या वहिनी मी काहीच बोललो नव्हतो त्यांना. हाय नंबर आता तुमचा. हा चलो रेडी? तळ्यात चलो बसू. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी? मळ्यात. सुधरले का काय सगळे? कोणी आउट नाही झालं तर कसं व्हायचं आहे का नाही? प्रगती चांगली आपली. हा रेडी? तळ्यात तळ्यात. काय झालं वहिनी?
बॅलन्स गेला.
मग जाऊ रिचार्ज करून या. हा सारखा पलीकडे. स्वाती म्हणजेच अक्षयाला. सागर कुठे गेला? हा सँडल काढावं लागेल हो. हा ना, तळ्यात मळ्यात. हे फोटो फोटो काढ रे. जमते तुम्हाला एक नंबर. तळ्यात मळ्यात तळ्यात इकडे का पैसे पडले का समोर बघा ना बाप्पा, लोक बघायला जमले आपल्याला, तुम्ही खाली बघू शका. तिकडे तेरी झलक शरफी बर्फी तसं नका करू, इकडे बघा ना.
मी प्रयत्न करते, त्यामुळे मी थोडीशी कन्फ्युज आहे. हे सगळ्यांना चुकवतायत है ना, सगळ्यांना उगाच फसवतायत ना हे, म्हणून मी त्यांच्याकडे नजर ठेवलाय. माझ्याबरोबर कोण कोण आहे?
माझ्यावर नजर ठेवली. आंखों ही आंखों में इशारा हो गया. काय खरं सुरुवात तळ्यात पुढे मळ्यात माग्या. तुम्हाला बक्षीस द्यायची माझी इच्छा. आपण दोघं वाटून घेऊ, त्या मोई फाट्यावर देऊ ना थोडं तुम्हाला मागची मला. हा रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. येईल अंगात. हा आकाराचा महिना नाहीये, ढांगडा टकडा करायला लागले. बरं घालवायची इच्छा नाही तुम्हाला, तुम्ही आनंद घ्या, तिकडे घालवतो. हा ना, थोडंसं वेटेज वाढाल. तळ्यात मळ्यात अक्षय बरोबर हो तुम्ही. हा या महिने तुम्ही लय कुचमले, काय झालं? नाही ना? हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. या तुम्ही हळूहळू हळूहळू. फायदेशीर आहे बरं, दोन चार किलो कमी होते याने वजन. रेडी. मळ्यात तळ्यात. घरी गेल्यावर नवऱ्याला सांगा माझ्या बाजूला हिरोईन उभा होती म्हणा, आणि इकडे हिरो होता, मध्ये मी तळ्यात मळ्यात करत होते. कधी लग्न झालं म्हटले?
सहा महिने.
कुठल्या गावचे तुम्ही?
हम्म, उस्मानाबाद.
आमच्याकडले. बरं बरं. काय करता साहेब?
काय नाही,
काय करतात?
कंपनीमध्ये.
बरं, कसं arrange marriage love marriage?
Love marriage.
Love marriage. देखा जो तुझे यार दिल मेरा जिया. थांबे, इंटरेस्टिंग आहे. तुझं चार वेळा झाले, माझं एकदा झाले. विचारू दे तर चार वेळा झाले. बरं कसं झालं, कसं जुळलं, कुठे भेट झाली पहिली?
पार्किंगला.
वा वा वा. ए चल आपण पार्किंग थोडा वेळ उभा राहू, बघू काय झालं तर झालं. एम I D सीत कामाला लागता येईल. बरं हा, ते काय करतोय तिकडे? पाहुणा कोणाचा आलाय बघा तो. हा पार्किंगला काय करत होते ते?
मित्रांसोबत बोलत होते,
मित्रांसोबत.
बोलत थांबले होते, जात होते,
आणि तुम्ही काय करत होते पुढे? मग पुढे काय झालं?
बघितलं एकमेकांना.
नजर के सामने जिगर के पास. हा आयला भारी love story आहे ना अक्षय? कसलाच इंटरेस्ट. मला तर पुढे काय झालं विचारायचं आहे. मग पुढे पुढे हा पुढे गाणं देतो. पुढे काय झालं?
बरं, अरे अरे नको वाजवू रे तळ्यात, तुला बी लय जोर आलाय. हा मला सांगा, मग प्रपोज कोणी केलं?
त्यांनी
काय म्हटले?
मला
आमच्याकडे भांडी घासायला कामायला येत का? काय तर म्हणले असतील ना,
एवढ्या सुंदर मुलीला कशाला कोण भांडी घासायला?
काय तर म्हणले असतील ना, आमच्या पप्पाची मम्मी होताव का? हा मग काहीतरी असेल ना. आता काय काय स्टेटस निघले, तुलाच करणार कारभारी आहे का? असं काय काय निघले ना. मग तुम्हाला काय म्हणले ते?
मला तो आवडतो.
पोरी मला लई तू आवडती, पोरी मला लई तू आवडती, तुझ्या रूपाला पाहून माझ्या डोळ्याची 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 पापणी फडफडती. मग तुम्ही काय म्हटले?
विचार करून सांगते.
मग पुढे
सांगितलं, हा बोलले.
मग पुढे खरंच कौतुक आहे हो बिचारीचं. मारलं नाही घरच्यांनी? नाही मारलं ना? रेडी? तळ्यात ह्यांची एवढी माहिती छापून कुठल्या पेपरला छापायची आहे? या वहिनी, ऐश्वर्या वहिनी या, धंदा काढू, चांगला चालेल जोरात, आहे की नाही? चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. आता का जेसीबी पाठवायचा का? मारा ना उड्या. हा वा वा, तळ्यात मळ्यात, पुन्हा माझ्या गळ्यात येईल, मागे या. चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, चलो रेडी? तळ्यात. ये क्या हुआ, कैसे हुआ? सर इकडे अक्षयला नाही घालवायचं, टाकीतच वसूल झालं पाहिजे आयोजकांचं. ओके रेडी? हा मळ्यात तळ्यात तळ्यात, चल रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी आका टेम्पो मोई पासून एम I D C पर्यंत झुलत आला हो. काय डेंजर कार्यक्रम झाला यांचा. कसले गेले तुम्ही? नाही ना गेले? तुम्हाला जाऊ दे ना, मला सुद्धा बरं वाटायला लागले. थांबा इकडेच तुम्ही, या या. वहिनी काळजी करायची नाही, निवांत खेळा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, रेडी? तळ्यात. हा हे काय विठ्ठल? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय खोटारडे हो. हा का? बर, तुमचं कधी झालं? झालं. साहेब काय करतात?
इंजिनियर निघाले.
आणि नाव काय तुमचं? काय बर, हा हे पुढे मुलं वगैरे
एक मुलगा.
चांगलं चांगलं सोन्याचं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, रेडी? तळ्यात. सगळ्या वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.